नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. मृत्यू ची जाणीव. तिला एकटीनं कुठेच जायची सवय नाही ग. तिनं कधी बाजारात जायला हातात कधी साधी पिशवी घेतली नाही की कधी मुलांची शाळा, नातेवाईकांकडे एकटी गेली नाही. सुनीता आरतीशी मितालीबद्दल बोलत होती. सौरभ, मितालीचा नवरा, अचानक अटॅकने गेला आणि त्याचाच आठवणींचा पसारा मितालीच्या डोळ्यातून डोळ्यातून घळाघळा वाहत होता. आत्ताच्या तीन चार घटना अशाच, ज्यात निर्व्यसनी आणि बायका मुलांना भरपूर वेळ देणारा, त्यांचे हट्ट पुरवणारा, त्यांना हवा तेव्हा सोबत असणारा नवरा बाबा गेला. सीता हे सगळं ऐकत होती. त्यांच्या बोलण्यातून दुःख तर व्यक्त होत होतं, पण कसं त्यांच्या वाचून पान हलत नव्हतं. आणि आता काय तर अचानक बोट धरून चालवणारं आपलं बोट भर जत्रेत सोडून अचानक नाहीसा व्हावा असं काहीतरी गेलेल्या माणसाविषयी. शिवाय आता कसं तो गेल्याचं दुःख तर होतंच, पण व्यवहाराची काळजी अधिक असं. सीता या बाबतीत म्हटलं तर लकी किंवा अनलक्की पण. म्हणजे काय तर सीतेचा वनवास रामासोबत शरीरानं असला तरी आहेच लग्न झालेल्या झाल्याच्या काहीच वर्षापासनं. पोरानं जसं कुठलं संपूर्ण कुटुंब सोबत बाहेर पाहून वाटायचं की खरी फॅमिली, हॅप्पी फॅमिली, आणि या उलट आपली सग आपली सगळं असून पण जरा अजीब फॅमिली. त्यात बाबा नावाचा शिवाय आणि धाकाशिवाय कुठेच अस्तित्व नसतो. आणि जेव्हा ती मुलांना बापाची सो कॉल्ड सामाजिक जबाबदारी वगैरे सांगते तेव्हा आता तर तीही हेच प्रश्न स्वतःला विचारते की जर मित्रांनो स्वतःचे वाढदिवस सहज बसू म्हणत संपलेला अख्खा दिवस आणि एरवी मला वेळच नाही म्हणणारा नवरा जेव्हा आठ दिवस कसलंही प्लॅनिंग नसताना मित्रांनी आग्रह केला म्हणून फिरायला जातो तेव्हा पडणारे असंख्य प्रश्न, याचं उत्तर ती गेले कित्येक दिवस नाही कदाचित कित्येक वर्ष शोधते. पण या दुःखाचा असा तिनं नव्यानं सूट असा अर्थ लावला की बरंच आहे, या बापुड्यांना आता मझधार में छोड गए असं काहीसं वाटतंय. पण मी तर आधीच एकटी, त्याची बोट, त्याचा संसार आणि मुलं घेऊन वलवत नेते. So I am prepared already to live alone. खरंच माझ्याच नवऱ्याचं माझ्यावर जास्त प्रेम, म्हणून तर आज भरोसा नसलेला मृत्यू कधी एकमेकांना दूर घेऊन जाईल, निराधार करेल या जाणीवेनं त्यानं मला एकटीच एकटीच मी सगळं सांभाळू शकते यासाठी ट्रेन केले. खरंच की आयुष्याच्या या वळणावर कधी कोण कुठे साथ सोडून जाईल हे कोणालाही माहीत नाही, म्हणून प्रिपेअर असणं गरजेचं आहे, बरोबर ना? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.